करंजे येथे सोमेश्वर मंदिरात दर्शनासाठी भाविकांची गर्दी. पुणे जिल्ह्यासह संपूर्ण राज्यात जागृत असलेले करंजे येथील सोमेश्वर मंदिरात दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती. दर्शनासाठी भाविकांच्या रांगा लागल्या होत्या. यावेळी वडगाव निंबाळकर पोलीस स्टेशनचे अधिकारी सचिन काळेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली करंजेपूल पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक साबळे RM, police उपनिरीक्षक दीपक वारुळे व त्यांचा पूर्ण स्टाफ यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. प्रतिनिधी प्रीतम भोसले, Maharastra News 11.
बरं, चालेल, तसं चालेल.